विराजतर्फे सर्वांची दीपावली आनंदात व गोड साजरी होणार. शेतकऱ्यांचा दर फरक व बोनस बँक खात्यात वर्ग, अशी माहिती विराज ग्रुपचे कुटुंब प्रमुख माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. विराज केन्स अँड एनर्जी कारखान्याच्या मागील सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामात पुरवठा केलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रतिटन दोनशे रुपयेप्रमाणे दीपावली निमित्त फरक बिल रक्कम बँकेत वर्ग करण्यात आलेली आहे. तसेच कारखान्याच्या सभासदांना पाच किलो गुळ पावडर लाभांश देण्यात येणार आहे. सदरची गुळ पावडर आमदार सदाशिवराव पाटील तालुका खरेदी विक्री संघाच्या विटा, साळशिंगे व आळसंद शाखेमध्ये मिळणार आहे. खरेदी विक्री संघाच्या कर्मचाऱ्यांना एक पगार बोनस देण्यात आलेला आहे. तसेच कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना देखील एक पगार बोनस देण्यात आलेला आहे. चालू गळीत हंगाम सुरू झाला असून चालू गळीत हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीस याकरिता शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलाची उचल तीन हजार रुपये प्रति टनाप्रमाणे देण्यात येणार आहे. यंदा हंगामात कारखान्याचे दीड लाख टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. अत्यंत गुणवत्तापूर्ण गुळ पावडर तयार होत असून अत्याधुनिक संगणक प्रणालीद्वारे ऊसाचे वजन केले जात असल्याने त्यामध्ये अचूकता येत आहे. आतापर्यंत कोणत्याही शेतकऱ्याचे ऊसाचे कसलेही बिल थकीत नाही. त्यामुळेच विराज कारखाना अल्पावधीत शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र ठरला आहे. तसेच लोकनेते हनुमंतराव पाटील तालुका सहकारी दूध संघ विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या संघास सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पुरवठा केलेल्या म्हैस दुधास पन्नास पैसे प्रति लिटर व गाय दुधास पंचवीस पैसे प्रति लिटर याप्रमाणे बोनस आणि वार्षिक सुरक्षा ठेव रक्कम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आलेली आहे. तसेच संघाकडे कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दोन पगार दीपावली निमित्त बोनस देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर Vita urban cooperative bank limited Vita या बँकेच्या सर्व सभासदांना लाभांश सात टक्के देण्यात येणार असून त्याचे वाटप बँकेत सुरू झाले आहे. बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना दोन पगार बोनस दिवाळीनिमित्त देण्यात आलेला आहे, अशी माहिती माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी दिली. Bureau report, Marathi Times.